लग्न झाल्यानंतर आणि आई झाल्यानंतर प्रत्येक महिलेची जबाबदारी ही वाढत असते, कमी मात्र होत नाही. ज्या महिला या प्रोफेशनली ॲक्टिव्ह असतात, बाहेर जाऊन काम करतात किंवा नोकरी करतात, त्या महिलांचे एफर्ट्स हे क्लिअरली दिसतात. पण ज्या महिला या हाऊसवाईफ असतात, होममेकर असतात, त्यांनी कितीही कष्ट केले, कितीही एफर्ट्स घेतले तरी ते दिसून येत नाहीत किंवा त्यांच्या कष्टाकडे, त्यांच्या एफर्ट्सकडे दुर्लक्ष केलं जातं. खरं तर प्रत्येक गृहिणी घराची जबाबदारी अगदी चोखपणे पार पाडत असते. घरातल्या कुणाला काय हवं काय नको, मिस्टरांचं बघणं असेल, मुलांचं बघणं असेल, घरातली इतर कामं असतील, ही कामं एक गृहिणी अगदी काटेकोरपणे करत असते. असं असलं तरी बऱ्याच लोकांना वाटतं की ही तर काय घरामध्येच असते, घरामधली छोटी मोठी कामं करते, थोडीफार हेल्प करते आणि घरामध्ये राहून नुसता आराम करत असते. तर असं अजिबात नसतं. तर उलट जेव्हा एक मुलगी बायको बनते, आई बनते, तेव्हा एकाच वेळी खूप साऱ्या जबाबदाऱ्या तिच्या खांद्यावरती येत असतात. तरीसुद्धा प्रत्येक जबाबदारी प्रत्येक महिला, प्रत्येक गृहिणी अगदी चोखपणे पार पाडत असते. जेव्हा दिवसभराच्या सगळ्या कामांमधून ती फ्री होते तेव्हासुद्धा ती हाच विचार करत असते की कुणाच्या येण्याची वेळ झाली आहे किंवा कुणासाठी काय बनवायचं आहे, आता आपल्याला पुढचं काम कोणतं करायचं आहे, असा विचार सतत तिच्या मनामध्ये चालू असतो आणि त्यामुळे तिला स्वतःसाठी फ्री टाईम अजिबात मिळत नाही, स्वतःच्या सेल्फ डेव्हलपमेंटकडे लक्ष देण्यासाठी अजिबात वेळ मिळत नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अशा टिप्स शेअर करणार आहे ज्यामुळे तुम्हाला एक स्मार्ट आणि प्रोडक्टिव्ह हाऊसवाईफ बनू शकाल, ज्या की घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतातच, पण त्याचबरोबर स्वतःच्या सेल्फ डेव्हलपमेंटकडे, स्वतःच्या पर्सनल ग्रोथकडे सुद्धा लक्ष देतात. नंबर 1, जर तुम्हाला smart housewife बनायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जी कामं करताय त्यापेक्षा तुम्हाला जास्त कामं करायची आहेत. आता तुम्ही म्हणाल आधीच आम्ही एवढी कामं करतो, अजून जास्त कामं का करायची? जास्त कामं करण्याचा अर्थ म्हणजे काय, तुम्हाला तुमचा स्कोप ब्रॉडन करायचा आहे. आपण काय केलेलं असतं, आपण आपला स्कोप लिमिटेड केलेला असतो घरामध्येच राहून घरातली कामं करण्यापर्यंत. तर असं आपल्याला अजिबात करायचं नाही, आपल्याला आपला स्कोप हा वाढवायचा आहे. म्हणजेच काय, घरातल्या कामांव्यतिरिक्त आपल्यासाठी स्वतःसाठी नवीन काहीतरी करण्यासाठी आपल्याला वेळ काढायचा आहे. आता नवीन काहीतरी करण्यासाठी म्हणजे काय, अशी कामं जी कामं आपल्याला आपल्या पर्सनल ग्रोथसाठी मदत करतील, अशी कामं जी आपल्याला आपल्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी मदत करतील, अशी कामं जी आपल्याला आपली स्वतःची किंमत वाढवण्यासाठी मदत करतील. फॉर एक्झाम्पल, तुम्ही फ्री टाईममध्ये जर तुमचं शिक्षण अपूर्ण राहिलेलं असेल तर ते तुम्ही कंप्लीट करू शकता. तुम्हाला जर टीचिंगची आवड असेल तर तुम्ही ट्युशन घेऊ शकता. जर तुम्हाला पार्लरची आवड असेल तर तुम्ही पार्लरचा कोर्स करू शकता किंवा घरच्या घरी पार्लर स्टार्ट करू शकता. अशा प्रकारे तुमच्यामध्ये जे काही स्किल आहे ते तुम्ही डेव्हलप करून तुमची पर्सनॅलिटी नक्कीच इम्प्रूव्ह करू शकता. नंबर 2, जर तुम्हाला smart housewife बनायचं असेल तर पुढची टिप म्हणजे आपण आपलं रुटीन आपल्या पद्धतीने फिक्स करायचं आहे. आता आपलं रुटीन असं नाही पाहिजे की मुलांना या वेळेमध्ये स्कूलला जायचे मग आपण या वेळेमध्ये उठलं पाहिजे, किंवा मिस्टरांना या वेळेमध्ये टिफिन रेडी पाहिजे मग आपण या वेळेमध्ये स्वयंपाक केला पाहिजे. तर असं अजिबात करायचं नाही. आपण आपलं स्वतःचं रुटीन फिक्स करायचं आहे आणि त्या रुटीनमध्ये आपण यावेळी उठलंच पाहिजे, यावेळी आपण हे काम केलंच पाहिजे असं आपण ठरवायचं आहे. असं केल्यामुळे काय होईल, आपली कामं ही वेळेमध्ये आटोपली जातील, आपल्याला आपल्या स्वतःसाठी फ्री टाईम मिळेल आणि आपण तो टाईम आपल्या पद्धतीने मॅनेज करू शकेल. जेव्हा आपण हाऊसवाईफ असतो, आपण दिवसभर घरामध्ये असतो, एखादं काम आपण करायला घेतो आणि रेंगाळत आपण जर ते काम केलं की आता नको आपण नंतर करूया, असं करत जर आपण काम करायला लागलो तर सकाळपासून ते रात्रीपर्यंत आपली कामं ही अजिबात होणार नाही आणि आपल्याला आपल्या स्वतःसाठी फ्री टाईम अजिबात मिळणार नाही.
आता जेव्हा आपल्याला आपल्या कामांमधून फ्री टाईम मिळतो त्या फ्री टाईमचा सुद्धा चांगल्या पद्धतीने वापर करता आला पाहिजे. आता बऱ्याच महिला स्वतःला कामामध्ये यासाठी व्यस्त ठेवतात की फ्री टाईममध्ये मी काय करू, तर त्या काय करतात मग त्या सासू सुनांच्या सिरियल बघत बसतात. त्याने काय होतं, अजून निगेटिव्ह थिंकिंग त्यांच्या डोक्यामध्ये जातं किंवा त्या ओव्हर थिंकिंग करायला लागतात की मी घरामध्येच असते, मी काहीच करत नाही, मी काहीच कमवत नाही, असा खूप जास्त विचार करायला लागतात. तर असा विचार अजिबात करू नका. जो तुम्हाला फ्री टाईम मिळाला आहे तो फ्री टाईम तुम्ही तुमच्या फेवरमध्ये युटिलाइज करा. म्हणजेच काय, तुम्ही बुक्स वाचू शकता, तुम्ही स्वतः स्वतःशी कनेक्ट व्हा किंवा तुम्हाला काय आवडतं काय नको, तुमची आयुष्यामध्ये स्वप्न काय आहेत, तुमचे ध्येय काय आहेत याचा तुम्ही विचार करा. ओव्हर थिंकिंग करण्याऐवजी तुम्ही स्वतःला ॲनालाइज करा की तुम्हाला तुमची पर्सनल ग्रोथ कशी इम्प्रूव्ह करायची आहे किंवा तुमची लाईफ अजून कशी बेटर बनवायची आहे. कारण काय होतं, जेव्हा आपण निगेटिव्ह गोष्ट आपल्या डोक्यामध्ये घेतो तेव्हा आपली पर्सनॅलिटीसुद्धा निगेटिव्ह होऊन जाते आणि जेव्हा आपली पर्सनॅलिटी निगेटिव्ह होऊन जाते त्याचा इम्पॅक्ट लोकांवरती सुद्धा पडतो आणि लोकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा निगेटिव्ह होऊन जातो. जेव्हा लोकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन निगेटिव्ह होऊन जातो तेव्हा लोक आपल्याला गृहीत धरायला लागतात. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिला या प्रोफेशनल ॲक्टिव्ह असतात किंवा बाहेर जाऊन जॉब करतात, काम करतात, त्या महिला स्वतःकडे लक्ष देत असतात किंवा स्वतःच्या लुक्सकडे खूप लक्ष देत असतात. पण ज्या महिला घरामध्ये असतात तर त्यांचे विचार असे असतात की सजना है मुझे सजना के लिए किंवा सजना है मुझे पार्टी के लिए. पण असा विचार अजिबात करायचा नाही. हा विचार करायचा की सजना है मुझे खुद के लिए. कारण काय होतं, जेव्हा आपण आपल्या स्वतःकडे लक्ष देत नाही आणि आपण जेव्हा आरशासमोर उभे राहतो तेव्हा आपला चेहरा आपल्याला चांगला नाही वाटत. मग आपण असा विचार करायला लागतो की दिवसभर घरामध्ये राहून आपली काय अवस्था झाली आहे, कसे दिसतोय आपण. काही वेळा काय होतं, बऱ्याच गृहिणी त्यांच्या ग्रूमिंगकडे एवढं दुर्लक्ष करतात की दिवस दिवस त्या गाऊनमध्ये फिरतात किंवा दिवस दिवस केससुद्धा विंचरत नाहीत. तर असं अजिबात करायचं नाही. जेव्हा तुम्ही आंघोळ कराल फक्त 5 ते 10 मिनटं स्वतःसाठी द्या. छान तुम्ही केस विंचरा, छान थोडंसं लिप बाम लावा, लिपस्टिक लावा, नीटनेटके राहा. आता तुम्ही नीटनेटके राहा म्हणजे तुम्ही छान अशी साडी घालायची आहे किंवा खूप सारा मेकअप करून घरामधून फिरायचे असं अजिबात नाही. एवढं तर तुम्ही नीटनेटकं राहू शकता की आरशात बघितल्यानंतर तुम्ही स्वतःला छान दिसाल किंवा नीटनेटके दिसाल. कारण काय होतं, जेव्हा तुम्ही नीटनेटके राहता तेव्हा तुमच्या घरातल्या लोकांवरती सुद्धा त्याचा प्रभाव पडत असतो. कारण काय होतं, जेव्हा तुम्ही नीटनेटके राहता तेव्हा तुमची पर्सनॅलिटीसुद्धा सुंदर दिसण्यासाठी मदत होते आणि तुमच्या घरातल्यांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा बदलून जातो आणि त्यांना तुमच्याकडे बघितल्यानंतर प्रसन्न वाटतं. त्यामुळे तुमच्या ग्रूमिंगकडे लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे जर तुम्हाला smart housewife बनायचं असेल तर. नंबर 3, जर तुम्हाला smart housewife बनायचं असेल तर तुमच्या हेल्थकडे आणि तुमच्या फिटनेसकडे लक्ष देणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता गृहिणी काय करतात, कामामध्ये एवढ्या व्यस्त राहतात की त्या जेवण पण करत नाहीत, पाणी पण पित नाहीत. काम झाल्यानंतर जेवण करू किंवा काम झाल्यानंतर पाणी पिऊ असा विचार त्या करतात. तर असं अजिबात करायचं नाही. नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही तुमचं रुटीन फिक्स करायचं आहे. कारण काय होतं, जेव्हा तुम्ही कामामध्ये तुमचं जेवण स्किप करता आणि जेव्हा तुम्ही काम झाल्यानंतर जेवायला बसता तेव्हा खूप जास्त जेवण तुमच्याकडून जेवलं जातं, खूप अन्न खाल्लं जातं. मग बऱ्याच गृहिणी काय म्हणतात, आम्ही एवढं काम करतो तरीसुद्धा आमचं वजन वाढतं, आमची एवढी हालचाल होते तरीसुद्धा आमचं वजन वाढतं. तर याचं कारण हेच आहे की तुम्ही वेळेवरती जेवत नाही, वेळेवरती पाणी पित नाही. बरोबर, बऱ्याच गृहिणी विचार करतात की काहीही खाल्लं, कितीही खाल्लं तरी काय फरक पडतो, पण असं अजिबात नसतं, फरक पडतो. जेव्हा तुम्ही काहीही खाल, जंक फूड खाल, पॅकेट फूड खाल, तेलकट खाल, तुम्ही जर काहीही खात बसला तर त्यामुळे तुमचं वजन वाढतं आणि जेव्हा तुमचं वजन वाढतं तेव्हा त्याचा परिणाम तुमच्या चेहऱ्यावरती दिसून येतो. त्या चेहरा हा जास्त एजेड दिसायला लागतो, तुम्ही त्यामध्ये जास्त एजचे असल्यासारखं दिसतं. त्यामुळे तुमचा फिटनेससुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. मग त्यासाठी तुम्ही काय करू शकता, तुम्ही यूट्यूबवरती सर्च करू शकता कशा प्रकारचा डाएट घेतला पाहिजे, कशा प्रकारची एक्झरसाईज केली पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, हे तुम्ही तुमच्या फ्री टाईममध्ये यूट्यूबवरती सर्च करू शकता. नंबर 4, आता जेव्हा तुम्ही हाऊसवाईफ असता, दिवसभर घरामध्येच असता, याचा अर्थ असा नाही की तुमचे विचार हे फक्त घरापुरतेच मर्यादित असायला हवेत. तर तुम्ही बाहेरच्या जगामध्ये काय चालले, कोणती नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, मार्केटमध्ये नवीन काय आले, कोणते ब्युटी प्रोडक्ट्स आलेत किंवा कोणता टॉपिक मार्केटमध्ये सध्या व्हायरल आहे, या गोष्टींविषयीसुद्धा तुम्हाला माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. याचा फायदा असा होतो की तुमचे विचार हे तुमच्या घरापुरतेच मर्यादित न राहता एक्सपांड होण्यासाठी मदत होते आणि त्याचा त्रास तुम्हालासुद्धा होत नाही. जर तुम्ही घरापुरताच विचार करत राहिला, तुमच्या नवऱ्याचा, तुमच्या मुलांचा, तुमच्या घरातल्या लोकांचा जर तुम्ही विचार करत राहिला तर तुम्हाला त्याचा त्रास होणार आणि तुम्ही सतत तोच तोच विचार करत राहणार. जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडून बाहेरच्या गोष्टींचा विचार करायला लागाल तेव्हा तुमचं माइंडसुद्धा रिलॅक्स होण्यासाठी मदत होईल आणि त्यामुळे तुमची सेल्फ डेव्हलपमेंट होण्यासाठी सुद्धा खूप मदत. नंबर 5, जेव्हा आपण प्रोफेशनली ॲक्टिव्ह असतो तेव्हा कलिग्सचा किंवा फ्रेंड्सचा आपला सर्कल झालेला असतो. पण जेव्हा आपण हाऊसवाईफ असतो, आपण घरामध्येच असतो, तेव्हा आपला जो फ्रेंड सर्कल असतो तो आधीसारखा राहत नाही किंवा दिवसभर आपल्याला खूप जास्त बोर होऊन जातं किंवा अजिबात करमत नाही. प्रयत्न करा की तुमचासुद्धा छान फ्रेंड सर्कल करा आणि त्या फ्रेंड सर्कलमध्ये हाऊसवाईफ पण असू द्या आणि प्रोफेशनली ॲक्टिव्ह जॉब करणाऱ्या महिलासुद्धा असू द्या किंवा लेडीजसुद्धा असू द्या. याचा फायदा असा होतो की आपण त्यांना ऑब्झर्व करू शकेल की त्या त्यांचा टाईम कशाप्रकारे मॅनेज करतायत, त्या त्यांची selfcare कशाप्रकारे करतायत. तुम्ही लक्षात ठेवा, आपण फक्त पुस्तकांकडून शिकत नाही तर आपण लोकांकडून सुद्धा खूप काही शिकतो आणि त्यांच्या गोष्टी ऑब्झर्व करून आपण तशा प्रकारे आपली जर काळजी घेतली, आपण आपल्या सेल्फ इम्प्रूव्हमेंटकडे लक्ष दिलं तरीसुद्धा आपण smart housewife बनण्यासाठी आणि आपली पर्सनॅलिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होईल. लास्ट पण सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे नेहमी लक्षात ठेवा, आपण हाऊसवाईफ आहे, प्रोफेशनली ॲक्टिव्ह नाही तरीसुद्धा स्वतःची किंमत आपण स्वतः केलीच पाहिजे. असं नसतं की ज्या प्रोफेशनली ॲक्टिव्ह असतात त्यांचं लाईफ चांगलं असतं आणि ज्या हाऊसवाईफ असतात त्यांचं लाईफ चांगलं नसतं, तर असं अजिबात नसतं. प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रत्येकाचे चॅलेंजेस असतात. पण डिसिजन घेतला ना हाऊसवाईफ बनण्याचा तर आपल्याला त्यामध्ये खुश राहता आलं पाहिजे. लाईफ म्हणजे फक्त करिअर घडवणं, फॅमिली किंवा जबाबदारी नसतं, तर लाईफ म्हणजे आपल्याला जे लाईफ मिळालेलं आहे ते एन्जॉय करणं. जसं आपण आपल्या बाकीच्या नात्यांची काळजी घेतो त्याचप्रमाणे आपलं आपल्या स्वतःचे जे नातं आहे त्याचंसुद्धा आपल्याला काळजी घेता आली पाहिजे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आजपुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.